हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज बघा कसं वातावरण झालेलं आहे, म्हणजे एकदम असं पावसाचं वातावरण झालेलं आहे आणि हवा पण बघा खूप चालू आहे बाहेर. तर असं वाटतंय पाऊस येणार आहेत, पण पाऊस पण येत नाही आहे. तर बघा मी तुम्हाला दाखवते बॅक कॅमेऱ्याने की कसं वातावरण झालेलं आहे. तर आता वाजले आहेत संध्याकाळचे 5 नाही वाजले, 5ला 10 मिनटं बाकी आहेत. तर पोरांना खायचं आहे, पोरांना भूक लागली, त्यासाठी पोरांसाठी करायचं आहे पास्ता. नाश्त्याला पास्ता खायचा आहे त्यांना. तर बघा मी तुमच्यासोबत पास्ताची रेसिपी शेअर करते. मी माझ्या पद्धतीनं करते, तुम्हाला जसं आहे तर तुम्ही पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्ही पास्ता कशी करतात. तर चला बघा रेसिपी शेअर करते.
तर बघा इथं मी कांदा कापून घेतला आहे. नंतर इथं टमाटर कापले, इथं पास्ता घेतला आहे. हा स्प्रिंगचा पास्ता होता, तुमच्या हिशोबाने तुम्ही कोणताही घेऊ शकतात. नंतर हा पास्ता व्यवस्थित काढून घेतला आहे एका ठिकाणी. नंतर इथं गॅस चालू केला, कुकर ठेवलं आहे. त्यानंतर असं कमी गॅसवर ठेवा आणि त्याच्यात थोडंसं तेल टाका, म्हणजे एक पळी दोन एक दीड पळी तेल टाका, जे व्यवस्थित गरम होऊ द्या आणि हे कमी गॅसवर होऊ द्या, जेणेकरून तेल हे व्यवस्थित तपेल. नंतर हे बघा असं कमी गॅसवर, नंतर त्याच्यात कांदा टाका. कांदा हा एकदम बारीक चिरून घेतला होता, तुम्ही बघितला पहिले आपण कसा बारीक चिरून घेतला होता. असं आपल्या लिमिटनुसार कांदा टाकायच्यात. मिरची, इथे मी मिरची पावडर घेतली आहे. तसं पास्ता मसाला असतो, बट त्याच्यामध्ये जर आपण आपला वेगळा जसा मसाला टाकला ना तर खूप छान लागतो. हा पास्ता मसाला टाकला आणि त्याच्यामध्ये मी ना तर कांदा लसूण मसालासुद्धा ॲड केला होता. आणि हे व्यवस्थित मिश्रण आहे ना मिक्स करून घ्यायचं, कारण की हे जो मसाला आहे ना हा खूप छान असा मसाला आहे. आणि ज्यात पास्ता मसाला हा मी मॅगीचा यूज केला, ज्यात मॅगी होता अजून तो पण मसाला यूज केला, ज्यामुळे ना टेस्ट ही एकदम मस्त होते. आणि तो पास्ता ना पाण्यात भिजू घातला, ज्यामुळे ना तो नरम होतो. तर कांदा पण व्यवस्थित झाला होता. जोपर्यंत त्याला गोल्डन कलर छान व्यवस्थित येत नाही ना तोपर्यंत त्याला मस्तपैकी असं होऊ द्यायचं. नंतर त्याच्यात कांदा टमाटर टाकले. कांदा झाल्यानंतर इथं बघा किती छान असं झालेला आहे पास्ता. नंतर याच्यात मी मीठ टाकलं, तुमच्या चवानुसार मीठ टाका. नंतर इथं शेंगदाणे घेतले, थोडेसे बाऊल भरून, छोटं बाऊल भरून शेंगदाणे टाकले, कमीत कमी 15-20 शेंगदाणे असतील ते. नंतर हे व्यवस्थित होऊ द्यायचं, याच्यात मिरची पावडर टाकायचं आणि यांना व्यवस्थित मिक्स करून घ्या, कारण की ना जर हे व्यवस्थित मिक्स झालं ना तरच आपला पास्ता छान होतो. आणि हे परत कमी गॅसवर होऊ द्या. नंतर याच्यात थोडं थोडं पाणी टाकत जा, कारण की ज्यामुळे ते व्यवस्थित मिक्स पण होतं आणि शिजायला पण वेळ होतो. पहिले थोडं थोडं टाका, जेणेकरून नंतर मग त्यात पास्ता टाका. जो आपण भिजू घातला होता ना तो पास्ता याच्यात टाकायचा आहे आणि एकदम व्यवस्थित परत मिक्स करा. आणि नंतर याच्यात पाणी सोडायचं लेट, कारण की जर आपण याच्यात व्यवस्थित जर मिक्स झालं नाही पहिले तर मसाला हा व्यवस्थित पास्त्याला लागतो, नाहीतर तो पूर्ण पाण्यात वरती राहून जातो. नंतर थोडं थोडं पाणी टाकत राहायचं. बघा आता पाणी टाकते, आपल्यानुसार पाणी जसं टाकायचं. आणि पास्ता हा एकदम मस्त बनला आहे, बघू शकतो तुम्ही किती छान पास्ता बनला आहे. आणि ते सम्राटचे एक्सप्रेशन एकदम छान होते, एकदम मस्त. आणि सर्वांना खूप पास्ता आवडला होता, खूप छान असा पास्ता झाला होता. Thank you. आता पास्ता खाऊन झाला आणि त्यानंतर यांना अशी मस्ती झाली सुरू होती, म्हणून मी याला घरात घेऊन मॅगू इथं काय बघत होती काय माहीत. मॅगूची आणि इथं अभिषेकची तर खूप मस्त चालू होती. मॅगू पाण्याच्या बॉटलमध्ये ना रस्ता पित होती.
आणि हा ना इथं चष्मा घालून खाली ना गॅलरीत उभं राहून बघत होता आणि शंभू त्याच्यासोबत मस्ती करत होता. आणि हे ना इथून आवाज देत होते आणि परत ना त्याचबरोबर ना बबूल पण खात होते. यांनी च्विंगम आणलं होतं. सर्वजण असे नाचत होता आणि शंभू आणि हा मस्ती करत होता. यांची एनी टाईम ना अशीच मारामारी चालू असते. शंभू तर लहान आहे, हा अभिषेक मोठा आहे, पण त्यांचं तरी खूप मारामारी चालते आणि खूप मारून पण घेतो एकामेकांना. तुम्ही बघू शकता किती मारामारून इतक्या जोरात मारामारी केली ना, खूप जास्त असं मारामारी केली. त्याच्यानंतर ना इथं आम्ही आलो आज भाजी मंडीमध्ये, कारण की मला आज भाज्या घ्यायच्या होत्या. भाज्या तर इतक्या महाग आहे खूप जास्त. त्यानंतर इथं थोडंसं बघितल्यानंतर टमाटे मला आवडले होते आणि बटाटे घ्यायचे होते, पण टमाटे छान होते पण ते खूप महाग सांगत होते. म्हणून नंतर आम्ही घरी आलो आणि आज आम्हाला खायची होती चेन्नई स्टाईल कैरी, म्हणून मी छानपैकी अशी चेन्नई स्टाईल खाण्यासारखीच कैरी बारीक बारीक कट करून घेतली, व्यवस्थित अशी कट करून घेतली. त्यानंतर बघा अशी दाखवली होती जसं मी व्हिडिओत बघितली होती ना. नंतर इथं मसाला बनवला मी, साखर, मिरची पावडर, मीठ हे टाकून एकदम मस्त असं बनलं होतं. त्यांनी सांगितलं असं सर्व करा म्हणे. त्याचप्रमाणे आम्ही चेन्नई स्टाईलची कैरी खाल्ली, खूप छान अशी झाली होती आणि खूप छान लागते. तुम्ही पण नक्की ट्राय करा. संबोल तर खूपच आवडली होती, तुम्ही पण नक्की ट्राय करा. मॅगू पण इतकी तिखट असताना सुद्धा खात होती, मला याचं आश्चर्य वाटलं, कारण की संबूसू माझ्याकडून तर कशीच खाल्ली गेली नाही. नंतर मी संध्याकाळी इथं देवपूजा केली. नंतर मला इथं बनवायची होती वांग्याची भाजी, कारण की मी आजच मार्केटमधून आणले होते. मी इथं वांग्याची भाजी करत होते, त्यासाठी मी पहिले वांगे टाकून घेतले. बघून घ्या एकदम व्यवस्थित असे वांगे. तर कढईमध्ये थोडं नॉर्मल तेल टाकलं होतं आणि नॉर्मल हळद टाकली आणि मिक्स व्यवस्थित होऊ द्यायचं, कमी गॅसवर होऊ द्या, जेणेकरून भाजी ही खूप छान होते. नंतर थोडंसं मीठ टाकलं चवीनुसार, नंतर हळद टाकली परत, कारण की तेल टाकलं तेव्हा पण थोडी टाकली. नंतर एक हळद टाकल्याने ना कलर व्यवस्थित येतो आणि हळद ही व्यवस्थित याच्यात म्हणजेच वांग्यांमध्ये पण व्यवस्थित होते, त्यामुळे भाजी पण छान होते. आणि थोडंसं पाणी ठेवू द्या आणि त्यामध्ये छानपैकी उकळू द्या तिला, जेणेकरून ना ते पाणी असं थोडेसे म्हणजे वांगे शिजतील, नाहीतर मग ते काय होतं की वांगे शिजत नाही आणि ते आवडत नाही. नंतर इथं माझ्या पोळ्या पण झालेल्या होत्या आणि भाजी एक साईडला ठेवलेली होती, मी भाज्या पण करत होती. आणि इथे मी ठेचा बनवला होता, कारण की आज वरणपोळी बनवायची होती, त्यासाठी इथं व्यवस्थित होऊ झालं. बघा आता वांगे छान असे झालेले, शिजले तर नाही अजून पूर्ण, अजून थोडं शिजवायचं त्याला. त्यासाठी मी इथं पहिले मसाला केला, कारण की मला आज शेंगदाण्याची भाजी करायची होती. सकाळीच मी भाजी दुसरी खाल्ली होती, त्यामुळे आता शेंगदाण्याची करायची होती. त्याच्यात मी नंतर मसाला टाकला, मसाला हा व्यवस्थित होऊ दिला. नंतर मग जे मिक्सर होतं त्याच्यातून थोडासा मसाला पण टाकून दिला आणि याला व्यवस्थित मिक्स करून घेतलं, कारण की भाजी ही छान नाही झाली ना तर घरात कोणालाच आवडत नाही. आणि मसाले भाजी तर सकाळीच बनवली, त्यामुळे आता शेंगदाण्याची केली होती भाजी. हिला कमी गॅसवर व्यवस्थित होऊ द्यायचं होतं म्हणून हिला एकदम. नंतर मॉलमधून हे कुकीज आणले आणि तोपर्यंत बाय बाय. पुढच्या मिनी ब्लॉगमध्ये नक्की भेटूया. बाय.